मार्ग करायचंय म्हणजे एकाच घरात उमेदवारी मग तुम्ही एकच घरात चार वेळेस आमदार केलं लढले जिल्हा परिषद लढले आता मुलाला हे नगरपालिकेला लोक आहे अक्षरशः त्यांना उमेदवार भेटत नव्हती नाईला जेणे उभे राहिलेले लोक आहे त्यांचा आपला कधी काही मला वाटत नाही संबंध आला असेल भाऊसाहेब इथून शंभर मीटरवर राहता की हो ते या मंदिरात गेले कधी पाहिलं नाही या कार्यक्रमात या उपस्थितीमध्ये कधी पाहिलं नाही ज्यांना जिवाळा आहे लोकांची जाण आहे आपली फंजिलकी आहे वेळ देणार आहे आणि सक्षम नेतृत्व आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काम करणारे तर अनेक व्यक्ती आता सुनील नानांनी इतक्या वेळी तसं पाठपुरावा केला सर्व केलं मी केला परंतु आम्हाला नेतृत्व सक्षम भेटलं जर दे नेतृत्व सक्षम नसलं दूरदृष्टीचं नसलं तर काही उपयोग होणार नाही मित्रांनो मागच्या वेषायी असंच झालं योगायोगाने आपली सीट पडली होती आपण व्यापारी बांधवांनी खूप प्रचंड मतदान केलं साडेसातशेचा लीड छोटो यांना होता परंतु शंभर सव्वाशे मतांनी आपली सीट गेली त्याचा परिणाम असा होतो सत्ता असते पाठपुरावा होतो सत्ता पन्नास लाख एक फंड आला तर तो पहिले जो सरकारी गटातील नगर येईल त्याने ते घेऊन जाता त्यांच्या पण माध्यमातून जो पाठपुरावा करेन जो तिथं वेळ देईन काम करेन त्याच्या माध्यमातच काम होता आपले रस्ते गट झाले म्हणजे सगळा विकास झाला आणि अजून आपल्याला खूप काही करायचं आहे एक सुंदर असं बॉर्डर प्रवास क्रमांक आठचं बनवायचं आहे त्यासाठी आपली सर्वांची साथ आम्हाला हवी आहे तुम्ही पॅनल टू पॅनल मतदान करा कुठलाही विचार करू नका मागच्या वेळेस ती भाजपचेच म्हणून नगरसेवक होते त्यांनी आपले किती हाल केले माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आम्ही तर होतोच समजा परंतु एक पद नसतं तर माणूस नगरपालिकेत जाऊ शकत नाही कुठे त्या पाठपुरावा करू शकत नाही आमदारांना हा झगडे करून सांगू शकत नाही की करता भागात घे द्या कारण त्यांना पहिले प्राधान्य त्या स्थानिक नगरसेवकांना द्यावं लागतं म्हणून एक वेळ देणारा काळ देणारा संजय बापू एरंडे सुद्धा पाच वर्ष मागे काळात नगरसेवक आले एक अनुभव आहे त्यांचे बापू एरंडे बापू म्हणून मॅक्झिमम लोकांना पहिले असतील एक चांगले तलाठी आणि एक सर्वांचे समाजसेवक म्हणून समाजकार्य म्हणून त्यांनी अनेक वर्ष या गावात घातले संजूबापू हे चांगले उद्योगी त्यांचे दोघं मुलं अगदी पूर्ण वेळ व्यावसायिक आहे त्यांचं एक मोठं दुकान आहे त्यामुळे अशा लोकांना तुम्ही निवडून द्या ज्यांना आपल्याला काम करण्याची इच्छा आहे बाकीचे काय बुद्धी असतील ते आपण बोलू मणिपुढे पाणी चाचलं त्यांच्या अगदी स्वच्छ करायचं अरे इतका अतिवृष्टी झाली पाऊस झाला पुऱ्या महाराष्ट्रात पुऱ्या जिल्ह्यात पाण्याची अतिवृष्टी झाली होती दहा मिटा तांबला असेल पाणी आता ते काही त्याचा काही दोष आहे का कोणाचा निसर्गातली आपत्ती दिली काय सांगायचं म्हणून सांगितलं आपण काहीतरी बडबड करता विनाकारण बद्धता करता स्वतःची काही नाही त्यांच्या मुलाला मी सांगतो दहा लोकसुद्धा इथं नसतील स्थानिक राहणारी दहा लोकांनी जरी सांगितलं समोर पोरगा तो आहे बा त्याचं नाव काय आहे मला व्याट नाही तर तरी मी सावंत यांना मतदान देऊन टाकू काही त्यांचे अशा लोकांना निवडून देऊ नका आपली कॉर्नर मिटिंग पण नव्हती आपली फक्त बाजुरा नगरच्या या भागात डेव्हलप झालेल्या लोकांना बोलवलं होतं आणि स्वामी समर्थ केंद्राच्या आपले अनुयायी जे असतील त्या जवळच्या लोकांना बोलवतं म्हणून एक दहा मिनिटं औपचारिक आपली बैठक उद्या आपत आहे की माझे हे दोन शब्द शब्दबोलीचा महत्व मान्य आपल्याला महाराष्ट्र